नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, कशा ह्याला सारिका लाईफस्टाईलला गप्पांचा व्हिडिओ करत आहे, तर तो व्हिडिओ सगळ्यांनी जरूर बघा. राशी ब्रेसलेट तुमच्यासाठी 3 प्रकारची जवळजवळ मी घेऊन येते. एक दोनच दिवस मला द्या, मी सगळे तुम्हाला दाखवेल आणि की कुठलं तुम्हाला बुक करायचं आहे काय. त्याचप्रमाणे यावेळी आपल्याकडे साईजसुद्धा अवेलेबल आहेत की तुम्ही छोट्या मुलापासनं ते अगदी कितीही जाड असेल त्यांच्यापर्यंत वापरू शकता. फक्त साईज मला द्यायची तुम्ही, त्या मानानं मी तुम्हाला ब्रेसलेट करून देईल. तुम्ही मला आजपर्यंत साथ देतच आलात. आज आपलं हे 5वं वर्ष आहे की आपण राशी ब्रेसलेट सेल करत आहोत, पण प्रत्येक घरामध्ये 5 ब्रेसलेट, 6 ब्रेसलेट, 8 ब्रेसलेट याचप्रमाणे आपलं चालू आहे. तर तोच विश्वास यावर्षी पण कायम ठेवा. जसं जसं दिवस वाढतात तसे तसे माझा अभ्यास पण वाढतो आणि जास्त पॉवरफुल क्रिस्टल मी तयार करत असते. तर राशी ब्रेसलेटच्या क्रिस्टलमध्ये आपण, हे राशी ब्रेसलेटचं नाही आहे, तर राशी ब्रेसलेटच्या क्रिस्टलमध्ये मी जे काही तुम्हाला 12 महिन्याला उपयुक्त ग्रह आहेत तसं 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 ते ओवलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक क्रिस्टलवर वेगळी रेकी केलेली आहे. माझा 12 महिन्याचा अभ्यास, माझा रेकीचा अभ्यास आणि हे डिझाईन हे सगळं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये 2026 साल हे खूप मोठे बदल घेऊन येऊ शकतं. त्यामुळे जर विश्वास आणि सबुरी असेल तर आपल्याला राशी ब्रेसलेट लवकरात लवकर बुक करा. म्हणजे जानेवारीला तुमच्या घरी ब्रेसलेट पोहोचेल. जानेवारी, डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च एंडिंगपर्यंत यावर्षी राशी ब्रेसलेट तुम्हाला मिळणार आहेत. 2 हप्त्यामध्ये तुम्ही पैसे देऊ शकता. वेगळं यामध्ये यावर्षी वेगळेपणा खूप सारा आहे, तो तुम्हाला स्टेटसला बघायला मिळेलच. जसं जसं तुम्ही याल तसा ग्रुप तयार होईल, ग्रुपमध्येच ब्रेसलेट दाखवली जातील, बाकी असे ओपन ब्रेसलेट मी करणार नाही. त्याचप्रमाणे शनीची साडेसाती ही आता जास्तीत जास्त आपल्याला त्रास देणार आहे, कारण सूर्य आणि शनी महाराज यांचं पटत नाही. त्या मुलगा जरी असला तरी त्यांना सूर्य महाराजांना शनी महाराजांचं पटत नाही. साल येत आहे 2026 हे सूर्याचं, त्यामुळं साडेसातीच्या लोकांना जास्तीत जास्त त्रास होणार आहे. त्यामुळं ब्रेसलेट पण साडेसातीचं मी चेंज केलेलं आहे की आता आपल्याला कोणते ग्रह त्रास देणार आहेत, कोणते ग्रह आपल्यापाशी जवळ पाहिजेत, कशामुळं आपल्याला डिप्रेशन एन्झायटी येणार नाही, कशामुळं शनी महाराज असून सुद्धा नेम फेम पैसा आपल्याला मिळत राहील, या सगळ्याला हे शनी ब्रेसलेट तयार केलेलं आहे. तर ज्यांना हवं आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती लगेच संपर्क साधायचा आणि आपला नंबर जिथं असेल तिथंच ठेवायचा. रोज हाय करून वर घेऊ नका. मी ओळीनं आता 4 तारखेपर्यंत कामाला आलेली आहे, त्यामुळे 2 दिवसाचं काम उरकलं की आपले मस्तपैकी लाईव्ह घ्यायला सुरुवात होणार आहे. लाईव्हमध्ये सगळ्यात पहिल्यांदा असणारे 99च्या ऑफर 2 दिवस. तर त्यांना ज्यांना 1000 रुपये पे करून ठेवायचे, 1100 रुपये, 100 रुपये कुरिअर चार्ज राहील.
तर ज्यांना पैसे पे करून ठेवायचे ते पे करून ठेवू शकतात, नाही तर लाईव्ह असेल त्या दिवशी येऊन तुम्ही लाईव्हमध्ये तुम्हाला हवं ते घेऊ शकता. लाईव्हमध्ये येणारे काय काय तुम्हाला, तर हे सगळं मी गप्पांच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तिथं जाऊन तो व्हिडिओ जरूर बघा. चला, आज घेऊन आली आहे मी तुम्हाला 7 घोड्यांची फ्रेम. खूप जणींचे मेसेज होते, ताई सगळीकडे व्हायरल चालले, आपल्याकडे का नाही? तर चला घेऊन आले तुमच्यासाठी मी ही 7 घोड्यांची फ्रेम. इथं आहे पायराईड, म्हणजे पायराईड काय काम करणार आहे तुमचं, शनीच्या साडेसातीपासून, राहुकेतूपासून तुम्हाला लांब ठेवणार आहे, पैसा आकर्षित करणार आहे, ग्रहदोष तुमचे जे आहेत घरामध्ये काही दोष, ते सगळे दोष तुमचे निघून जाणार आहेत. त्याच प्रकारे हे 7 जे घोडे आहेत ते आपल्या सेवन चक्राशी सुद्धा निगडीत असतात, त्यामुळं आपल्या घरामध्ये आरोग्य पण तेवढंच राहतं, पैसा पण तेवढाच येतो. ज्यांना नेम फेम याची गरज आहे, कष्ट खूप करतात, पण ज्यांना आवडतं की सगळ्या जगाच्या पुढं आलं पाहिजे आपण जे करतो ते, त्यांच्यासाठी सुद्धा हे अतिशय उत्तम आहे. म्हणजे सेवन चक्राला जोडून आहे, त्यामुळं घरातल्यांची तब्येत चांगली राहणार आहे. त्याचप्रमाणे हे आपल्याला लक्झरी लाईफ देणार आहे, पैशाचा फ्लो वाढवणार आहेत, पैसा थांबणार नाही कधी. धावते 7 रंगाचे घोडे हा हेच प्रतीक आहे की तुमच्या घरातला पैसा थांबणार नाही कधी. आणि पैसा बोलवायचं कारण आहे ते म्हणजे हे पायराईड. तर ही पायराईडची घोड्याची फ्रेम ही आपल्याकडं आजपासून आलेली आहे. याबरोबर तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट सुद्धा मिळणार आहे, पायराईडचं किचन. ज्यांना हवं आहे त्यांनी लगेच बुकिंग करायचं आहे. किंमत वरती दिलेल्या स्टेटसवरती टाकलेली आहे, तिथं यायचं आहे आणि आपल्याला हवी ती फ्रेम घ्यायची आहे आपण. त्याचप्रमाणे सगळ्यात मोठं माता सरस्वतीचं वाहन बघा, मोर दिसायला सुद्धा किती सुंदर असतो. माता सरस्वतीचं वाहन आहे. 2 प्रकारचे क्रिस्टल यामध्ये वापरले आहेत. पायराईड आहेच म्हणजे शनीची साडेसाती किंवा पैसा खेचून आणायचं काम हे तर तो करणारच आहे. त्याचबरोबर सरस्वतीचं वाहन असल्यामुळं मुलांसाठी शिक्षणासाठी ही फ्रेम घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मोराचा पंख हा आपण विष्णूला म्हणजे कृष्णाला लावतो, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी विष्णू यांचा वास होणार आहे. तर अशा या अनेक बाजूनी परिपूर्ण ही मोराची फ्रेम आपल्याला काय किंमत म्हणजे ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला पायराईडचं एक किचन हे एकदम फ्री मिळणार आहे, ज्याची किंमत आहे 800 रुपये. कशाची? पायराईडचं जे फ्री किचन मी तुम्हाला देते त्याचीच किंमत 800 रुपये आहे. तर फ्री गोष्ट हवी असेल तर जरूर आपल्याकडे आज हे बुकिंग करा. असा स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. वरती दिलेल्या नंबरवरती मला किंमत विचारा, मी फटाफट तुम्हाला किंमत सांगते. तर लक्झरी लाईफ आपल्याला जर हवी असेल, जर आहे, आपण सुखी समाधानी आहे, पण त्याच्या पुढं आपल्याला अजून हवंय. गाडी बंगला झालाय पण प्रॉपर्टी खरेदी करायची, अजून काय करायचंय, तर त्यासाठी हा घोडा हे सॉरी हा मोर आपल्याला कुठं लावता येईल? पैसा घेऊन येतो, हा पैसा खेचून आणतो, घेऊन येतो, स्थिर ठेवतो घरामध्ये. घरामध्ये कोणाला नोकरी नसेल, मोर प्रेमाचं सुद्धा प्रतीक मानलं जातं, त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट प्रेम, आरोग्य, धनसंपदा, नेम फेम, अभ्यास या सगळ्या एज्युकेशनच्या सुद्धा, परीक्षांच्या सुद्धा सगळ्या दृष्टीनं हा आपल्याला अतिशय सुंदर आहे. तर हा आपल्याला लावायचा आहे आपल्या नॉर्थच्या भिंतीवर, त्यावेळी त्याचं हे काम तो अगदी पटकन करेल. त्याचप्रमाणे ज्यांना बिझनेसमध्ये ग्रोथ हवी आहे, वास्तू शांत हवी आहे, प्रोटेक्शन आपल्याला हवं आहे का वाईट शक्तीपासून जर आपल्याला प्रोटेक्शन हवं आहे, तर हा लावायचा आहे आपल्याला साऊथच्या भिंतीवर. साऊथच्या भिंतीवर हा लावायचा आहे, नॉर्थच्या भिंतीवर तो लावायचा आहे. तर एक स्क्रीनशॉट घ्या छानपैकी, म्हणजे तुम्हाला बुकिंग करता येईल. दोन्ही याच्यावर फ्री गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. ते तुम्हाला किचन आहे, आल्यावर तुम्हाला दिसेलच. तर फटाफट, किंमत एकदम कमी आहे, वरती दिलेल्या नंबरवरती फटाफट किमती विचारा, झटाझट बुकिंग करा किंवा स्टेटसला किमती टाकलेल्या आहेत, तर बघा आणि पटापट बुकिंग करा. मोराचं पण तसंच आहे, फार गरजेचं आहे आजकालच्या मुलांच्या स्टडीमध्ये लावा. सरस्वतीचा आयुष, सरस्वतीचा आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी राहणार आहे. तर ज्यांना ही हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि चटकन वरती दिलेल्या नंबरवर पटकन पेमेंट करा. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदाच सांगते मी, पहिल्या 50 जणांना फक्त फ्री गिफ्ट मिळणार आहे. त्याच्यानंतर जे बुकिंग होईल त्यांना फ्री गिफ्ट मिळणार नाही. त्यामुळे बुकिंग किती फास्ट करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. त्याचप्रमाणे अजून एक आपल्याकडं ह्याच्यामध्ये 7 हॉर्समध्येच आपल्याकडं अजून एक आहे की ज्यांना आणखीन कमी, थोडासा रेट पण ह्याचा कमी आहे आणि सेम काम तेच करणार, फक्त ह्याचा आकार असा आहे आणि ह्याचा आकार असा आहे, हाच फरक आहे आणि किमतीत एक 100 रुपयाचा फरक आहे. तर तुम्ही हाही घेऊ शकता. सगळ्याची कामं सांगितली, कुठं लावायचं ते सांगितलं. त्यामुळं आता काय करायचं तर झट्टदिशी उठायचं आणि पट्टदिशी फक्त बुकिंग करायचं आहे. त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेट पटापट बुकिंग करायचं आहे. काल मी स्टेटसला टाकलेला किंवा इन्स्टाला पण आहे बघा टाकलेला, तर हा पनौती टॉवर बनवलेला आहे किंवा साडेसाती टॉवर बनवलेला आहे. आता साडेसातीमध्ये शनीचा हा टॉवर क्रिस्टलचा नाहीये, हा देवाचा टॉवर तयार केलेला आहे. तर यामध्ये बघा लोखंडी साखळी जी आवडती शनी महाराजांना, लोखंडी नटबोल्ट एक टाकलेला आहे, त्याचप्रमाणे तांब्याच्या तारा आणि त्याचप्रमाणे रुद्राक्ष, या सगळ्या गोष्टी हनुमान अवतार कुणाचे होते शेवटी? हनुमानाचा आणि शनी महाराज या दोघांची ह्याच्यावर आपल्याला सिद्धी करायची आहे, मंत्रजप करायचा आहे आणि त्यानंतरच ते तुमच्यापाशी येणार आहे. 999 रुपये ह्याची किंमत आहे आणि कुरिअर चार्ज आहेत फक्त 100 रुपये. तर ज्यांना ज्यांना हा पनौती टॉवर हवा आहे किंवा शनीच्या साडेसातीचा टॉवर हवा आहे त्या सगळ्यांनी पटकन 999 रुपये बुकिंग करून टाकायचं आहे. तर चला, कुंचम पूजा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला स्वामी मूर्ती हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. स्वामी मूर्ती सुद्धा आता दोन प्रकारात आपल्याकडे येत आहे, एक मोठी आहे एक छोटी आहे. त्याच्यामुळं जी ज्यांना परवडेल ती स्वामी मूर्ती सुद्धा तुम्ही बुक करू शकता. कुंचमवर सुद्धा अजूनही ऑफर आहे, तर कुंचम सुद्धा तुम्हाला खरेदी करायचा असला कुंचम खरेदी करू शकता. दिवाळी बॉक्स, मोठा बॉक्स अजूनही आहे, ज्यांना नाही जमलं घ्यायला त्यांनी आता घेऊ शकता. देव दिवाळीसाठी घेऊ शकता, मार्गशीर्षातल्या गुरुवारसाठी घेऊ शकता. बरेच दिवस असे चांगले आहेत अजून की तुम्ही तो घेऊ शकता आणि त्याची पूजा करू शकता. घरामध्ये फक्त काय बदल होत आहेत त्याच्या कमेंट्स मात्र जरूर करा. व्हॉट्सअपला सगळ्यांच्या कमेंट्स आहेत मला, ताई बॉक्स आल्यावर हे झालं, बॉक्स आल्यावर ते झालं, तर तशा छान छान कमेंट व्हिडिओ खाली सुद्धा जरूर करा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.